आज जागतिक लोकशाही दिवस. लोकांनी लोकांकरवी लोकांच्या हितासाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. भारतीय लोकशाहीला त्याग आणि बलिदानाचा इतिहास आहे. पण याच लोकशाहीची पायमल्ली करण्याचे प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून वारंवार केले जात आहेत. आम्ही संविधान बदलू अशी घोषणा करणं, केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर करून जनतेचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू नये यासाठी विरोधकांना नामोहरम करण्याचा प्रयत्न करणं अशा अनेक गोष्टी सत्ताधाऱ्यांनी केल्या आहेत. न्याय यंत्रणाही आपल्या अधीन आहे असंही दाखवण्याचा वारंवार प्रयत्न झाला. पण लोकशाहीत जनता आणि संविधान सर्वोच्च आहे. वेळ पडल्यास हुकुमशहांना ती वेसण घालू शकते हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जनतेने दाखवून दिलंय. स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुत्व ही लोकशाहीची मूलभूत तत्व इथल्या मातीत रुजली आहेत. ती काढून टाकणं केवळ अशक्यच.